मनपा झोन क्रमांक 1 रामपुरी विभागाने आधी सर्वे केला, त्यात कविता जयराम भुसुम यांच्या नावाने प्लॉट, मात्र कर्मचाऱ्याच्या चुकीने टॅक्स पावतीवर दुसऱ्याचे नाव टाकल्याचा आरोप कविता भुसुम यांनी केला आहे. टॅक्स पावतीकरिता दररोज कार्यालयाच्या चकरा मारीत आहे, मात्र उडवाउडवीची उत्तरं मिळत असल्याने आता रामपुरी कॅम्प झोन क्रमांक 1 या कार्यालयाच्या विरोधात आमरण उपोषणास बसणार असल्याचा इशारा कविता भुसुम यांनी दिला आहे.
मी कविता जयराम भुसम, राहणार छत्रसाल नगर, मनपा शाळा क्रमांक 18 समोर. सर, माझा प्लाट असून मला टॅक्स अजूनही मिळालेलं नाही. त्या कारणामुळे मी कृष्णानगर झोन क्रमांक 1 रामपुरी कॅम्पमध्ये कित्येक वेळा जाऊन चकरा टाकल्या, पण अजूनही मला टॅक्स मिळालं नाही. त्या कारणामुळे, कारण की मागच्या वेळेस जो सर्वे झाला होता त्या सर्वेमध्ये माझ्या घराचा फोटो आणि प्लाट नंबर माझा असून नाव दुसऱ्यांचं आलं. चुकी या भ्रष्ट अधिकाऱ्यामुळे हे चुकी झाल्या आणि त्याची सजा मला भोगावं लागून राहिली. त्या कारणामुळे आजसुद्धा मी झोन क्रमांक कृष्णानगरमध्ये आज गेली आणि त्या मॅडमला भेटली. मॅडमनी उडवाउडवीची उत्तरं दिले. त्याच्यानंतर मी खैरकर साहेबांकडे गेली. खैरकर साहेबांनी म्हटलं की तुमचं काम झालेलं असून तरी पण अजून 15 ते 20 दिवसापर्यंत येणार नाही, कारण की सगळ्यांचा जो सर्वे झालेला ते सगळ्यांना बिलं येतील तेव्हा तुमचं पण बिल येईल. महोदय, मला न्याय देण्याची कृपा करावी, कारण की माझं घरकुलचं काम अडलेलं आहे. हे माझं टॅक्स जुनी टॅक्स पावती याच्यानंतर हे चुकी झालेली आहे. हे चुकी कोणामुळे झाली आहे? हे चुकी फक्त ह्या अधिकाऱ्यामुळे, कारण की कॅम्प्युटर चालवताना ह्या चुक्या करतात आणि सजा नागरिकांना भोगावं लागते. कारण मला जर न्याय मिळाला नाही, 2 दिवसाची या 4 दिवसाची मी मुदत देते, 4 दिवसाच्या अंदर जर मला टॅक्स पावती मिळाली नाही तर मी आमरण उपोषण करील. कारण की हे मी गृहीत धरते आणि मी स्वतःच सांगते की मी आमरण उपोषण करीन. जर याच्यात मला न्याय नाही मिळाला तर शासनाने मला लवकर न्याय द्यावा, अन्यथा मी खरोखर आमरण उपोषण करणार आहे.